नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं M B B S B D एसचा तिसरा राऊंड कधी जाहीर होणार या संदर्भामध्ये आपण कालच एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. अर्थात तो व्हिडिओ पोस्ट करत असताना एम सी सीच्या वतीने जी नोटीस देण्यात आली होती त्याचा आपण त्या ठिकाणी विचार केलेला होता. परंतु सी ई टी सेल यावर्षी काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. ऑलरेडी बी ए एम एसचा राऊंडसुद्धा एम बी बी एसच्या राऊंडच्या पूर्वी त्यांनी जाहीर केलेला आहे. आता अपेक्षित असं होतं की जसं एम सी सीनं गाईडलाईन दिलेलं आहे त्यानुसार हा राऊंड जो येतो एक दोन दिवस डिले करून जे मुलं ऑलरेडी ऑल इंडिया कोट्यात जॉईन होतील त्यांना वगळून हा राऊंड पब्लिश करणं अपेक्षित होतं. पण तसं न करता सी ई टी सेलनं महाराष्ट्राचा M B B S B D एसचा तिसरा राऊंड जो आहे तो जाहीर केलेला आहे. आणि यामुळे जे तर असे मुलं असू शकतील की ज्यांना ऑल इंडिया कोट्यात ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे कदाचित त्यांची पण अलॉटमेंट या लिस्टमध्ये आलेली असू शकते. त्यामुळं महाराष्ट्रातल्या ज्या मुलांना ॲडमिशन मिळू शकलं असतं काही मुलांना, त्या ठिकाणी मात्र आता ते ॲडमिशनचं स्वप्न जे त्यांचं या ठिकाणी धुसर होताना पाहायला मिळतं आहे. अर्थात ते पुढच्या राऊंडमध्ये गेले, जर त्यांनी बी डी एस टाकलेलं नसेल तर परत त्यांना अर्ज करता येईल. पण तुर्तास जो आहे तो महाराष्ट्र सी ई टी सेलनं महाराष्ट्राच्या M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडचा निकाल जाहीर केलेला आहे. अलॉटमेंटची लिस्ट आपल्याकडे उपलब्ध आहे, जवळजवळ आठशे त्र्याहत्तर पेजेसची ही लिस्ट आहे. आणि या लिस्टमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कॉलेज आपल्याला बदलताना पाहायला मिळालेले आहेत. काहींना फ्रेश अलॉटमेंट मिळालेली आहे, जे साधारण चारशे चौऱ्याहत्तरच्या आसपास असणारे विद्यार्थी होते त्यांना आता या ठिकाणी अलॉटमेंट मिळालेली आहे. परंतु पूर्वी जॉईंड असलेले मुलं जे आहेत त्यांचेही कॉलेज आपल्याला बदलताना या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. सो नेमकी प्रक्रिया पुढची काय असणार आहे ते थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्राच्या मुलांच्या दृष्टीनं हा तिसरा राऊंड अतिशय महत्त्वाचा होता. नियम सांगतो की या ए ग्रुपमध्ये जे मिळालेलं ॲडमिशन असेल, मग ते B M S M B B S असेल किंवा बी डी एस असेल, हे घेणं आपल्याला क्रमपात्र आहे, कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. हे कॉलेज घेऊन परत पुढचे कुठलेही राऊंड तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये करता येणार नाही आहे. जे कॉलेज मिळालं त्याला स्वीकारून ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करणं हा एकमेव पर्याय आपल्या हातात आहे. आणि जर तुम्हाला मग बी एम एस करायचं आहे, बी डी एस भेटलं आहे पण बी डी एस करायचं नाही आहे, तर मग मात्र तुम्ही बी एम एससाठी नंतर चॉईस फिलिंग करू शकता. परंतु ज्यांचं बी एम एम बी बी एसचं किंवा बी डी एसचं स्वप्न होतं आणि आता ॲडमिशन मिळालं असेल तर ते घेणं बंधनकारक आहे. आता दोन विषय असू शकतात. एक, ज्यांना फ्रेश अलॉटमेंट मिळाली त्यांना काय करायचं आहे, तर त्यांना जे मिळालेलं कॉलेज आहे त्याची ऑफिशियल वेबसाईट ओपन करायची आहे आणि त्या ठिकाणी त्याच्या कॅटेगरीचं जे काय फी स्ट्रक्चर असेल त्यानुसार संबंधित अमाऊंटचा डी डी काढून ओरिजिनल कागदपत्रांसह अलॉटमेंटर अलॉटमेंट लेटरसह संबंधित ठिकाणी चार नोव्हेंबरपूर्वी प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची आहे. खरं म्हणजे हा कालावधीसुद्धा फार कमी दिलेला आहे, कारण ऑलरेडी आज एकतीस तारीख आहे आणि बरेचसे मुलं जे तर फ्रेश अलॉटमेंट असलेल्या मुलांना फारशी अडचण नाही आहे, कारण आजपासून बऱ्यापैकी चार पाच दिवसाचा कालावधी त्यांना मिळतो. परंतु ज्यांना ऑलरेडी कुठेतरी जॉईंट स्टेटस आहे, कुठेतरी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे, अशा मुलांना आता संबंधित ठिकाणी जायचं आहे, तिथले डॉक्युमेंट कलेक्ट करायचे आहेत, तो डी डी कॅन्सल करून नवीन डी डी काढून मग परत नवीन कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे. पहिले आपण फ्रेश अलॉटमेंटच्या संदर्भात बोलूया. ज्या ज्या मुलांना पहिल्यांदा कॉलेज मिळालेलं असेल तर अशा मुलांनी संपर्क करायचा आहे संबंधित कॉलेजला. आपल्या कॅटेगरीनुसार जो काय डी डी ऑफिशियल पोर्टलवर दिला आहे कॉलेजच्या, त्यानुसार डी डी काढून चार नोव्हेंबरपूर्वी आपल्याला ही ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आणि दुसरा प्रकार, जे मुलं ऑलरेडी कुठेतरी जॉईंड आहेत, त्यांचं आता कॉलेज बदललेलं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये मग त्यांना काय करायचं आहे, अगोदर ज्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं होतं त्या ठिकाणी जायचं आहे, अलॉटमेंट लेटर दाखवायचं आहे आणि अलॉटमेंट लेटर दाखवून आपलं त्या ठिकाणाहून ओरिजिनल डॉक्युमेंट्स जो काय डी डी आपण सबमिट केलेला होता तो कलेक्ट करायचा आहे, वापस येऊन तो डी डी कॅन्सल करायचा आहे, नवीन डी डी काढून मिळालेल्या नवीन कॉलेजला चार नोव्हेंबरपूर्वी रिपोर्टिंगला जायचं आहे. तर हे झाला दुसरा प्रकार. तिसरा प्रकार असा असू शकतो की ऑलरेडी कॉलेज मिळालेलं होतं, जॉईन करून ठेवलेलं होतं, परंतु आता नो चेंज आलेला आहे, त्याच्या कॉलेजमध्ये बदल झालेला नाही आहे, तर असे विद्यार्थी संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगला जाऊ शकतात. कारण बरेचशा कॉलेजेसची जी काय गाईडलाईन होती त्यानुसार काही कॉलेजेस सुरू झालेले होते, त्या ठिकाणी जे डीन आहेत त्यांच्या वतीनं जे ते काही गाईडलाईन त्या ठिकाणी देण्यात आलेल्या होत्या जॉईनिंगच्या संदर्भानं. सो आपल्याला सगळ्यांना ही सूचना आहे, जे ऑलरेडी जॉईंड आहेत त्यांनी आपल्या संबंधित कॉलेजला रिप कधीपासून आता कॉलेजला यायचं आहे याबद्दल विचारणा करावी आणि त्यानुसार जे ते ऑलरेडी मिळालेलं कॉलेज आपलं आता जॉईन करून त्या ठिकाणी क्लासेस अटेंड करायला सुरुवात करावी. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचं M B B S B D एसचं स्वप्न या राऊंडमध्ये पूर्ण झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि चार नोव्हेंबरपूर्वी आपण ओरिजिनल कागदपत्रासह डी डीसह त्या ठिकाणी आपली ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करावी हा एक महत्त्वाचा संदेश या ठिकाणी देतो. धन्यवाद. Thank you.